राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. गणेशोत्सवामध्ये राहणार हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस. आज पुणे, सातारा, कोल्हापूर घाटमाथ्याला ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे गणेशोत्सव काळामध्ये राज्यातील बहुतांश भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस राहणार आहे. अठ्ठावीस ऑगस्ट ते दोन सप्टेंबरपर्यंत पाऊस राहणार असल्याचा प्राथमिक अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. पंतप्रधान स्वनिधी योजनेस मुदतवाढ देण्यात आलेली असून शहाण्णव लाखांपेक्षा अधिक कर्ज वाटप करण्यात आलेले आहे. त्यापेक्षा सत्तेचाळीस लाखांपेक्षा अधिक विक्रेते हे डिजिटली सक्रिय झालेले आहे. दहा हजारांच्या वर शेतकऱ्यांना ओटीएसचा लाभ. शेतकरी संस्थांकडील पाचशे कोटींची थकबाकी वसुलीचे टार्गेट. राज्यामधील आदिवासी महिला होणार सक्षम, येणार मुख्य प्रवाहामध्ये, कारण गरजू तसेच आदिवासी महिलांना रोजगारासाठी मिळणार गुलाबी रिक्षा व शेळी मेंढी कुक्कुटपालनास सुद्धा मिळणार प्रोत्साहन. महिला बचत गटांसाठी, दुग्ध व्यवसायांसाठी, जनावरांच्या खरेदीसाठी सुद्धा आर्थिक सहकार्य प्रदान केले जाईल. अकरावी प्रवेशाच्या शेवटच्या फेरीची गुणवत्ता यादी आज जाहीर करण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांना एकोणतीस व तीस ऑगस्टला घेता येणार प्रवेश. येवला परिसरामध्ये शेतकऱ्याने कोथिंबीरवरती फिरवला चक्क रोटावेटर, बाजारभाव घसरल्याने आर्थिक गणित बिघडले. मुंगाच्या दरामध्ये प्रति क्विंटल साडेतीन हजार रुपयांची वाढ झालेली असून चार महिन्यापासून रेणापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये शेतमालाचा सौदा नाही. गृहनिर्माण अभियंता लाचेच्या सापड्यामध्ये जालना जिल्ह्यामध्ये घरकुलाच्या दुसऱ्या हप्त्यासाठी लाभार्थ्यांची अडवणूक केली जात होती. सरपंचाच्या पतीने केली तक्रार, तीस हजारांची स्वीकारली लाच. गोदाकाठावरील पंधरा गावांची दैना झालेली असून दोन तालुक्यांमध्ये विभागल्याने मूलभूत सुविधांची वानवा, लोकप्रतिनिधी सुद्धा फिरकेना. पत्रिकाधारकांची ई केवायसी मोहीम करमाळा तालुक्यातील तीस गावांमध्ये आज प्रशासन घेणार विशेष शिबिर. आंध्र प्रदेशामध्ये अतिवृष्टी झालेली असून अनेक रेल्वे गाड्या रद्द झालेल्या आहेत. पावसामुळे रेल्वे रुळावरून पाणी गेले. ज्वारी खरेदीमध्ये गैरव्यवहाराचा संशय आलेला असून माजलगावमध्ये पणन अधिकाऱ्यांवरती संगनमताचा आरोप. आंबा बागायतदार समस्यांवरती चर्चेने मार्ग काढणार, राजापुरातील अधिकारी आंबा बागायतदार बैठकीमध्ये आमदार किरण सावंत यांचे आश्वासन. उद्योगांचे वीज दर कमी करण्यासाठी अभ्यासगट स्थापन करण्यात आलेला असून मंत्री बोर्डीकर, आमदार तांबे, निमा पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न. फुलांचे दर वाढलेले असून दुर्वांची पेंडी तीस रुपये. सततच्या पावसाचा परिणाम, उत्सवामध्ये तेजी कायम राहण्याचा अंदाज. उपराष्ट्रपती निवडणुकीसाठी एनडीएच्या हालचाली गतिमान झालेल्या असून खासदारांच्या उपस्थितीसाठी संसदीय समित्यांच्या बैठकांचा सपाटा. लाडक्या बहिणींचा शिवभोजन थाळीला सुद्धा फटका बसलेला असून नऊ कोटींचे अनुदान हे थकीत आहे. अपुऱ्या भांडवलामुळे चालकांच्या अडचणीमध्ये वाढ झाली. महात्मा फुले जनआरोग्य योजनेचा लाभ घ्यावा, जिल्हाधिकारी अशिमा मित्तल यांचे आवाहन.
लाडक्या बाप्पावरती वरुण राजाचा अभिषेक. कोकणामध्ये पावसाच्या सरी झेलत घरोघरी गणरायाची करण्यात आली प्राणप्रतिष्ठापना. कृषी योजनांमध्ये लकी ड्रॉ योजना बंद झालेली असून महाडीबीटी पोर्टलवरती अर्ज करावा लागणार आहे. प्रथम प्राधान्यक्रम सर्वप्रथम अर्ज करणारेच लाभार्थी ठरणार. नाशिक जिल्ह्यामध्ये तीन लाख बेघरांना मिळाले हक्काचे घर. शासकीय योजनांमधून घरकुले मिळत असून प्रधानमंत्री रमाई तसेच शबरी योजनेमधून मिळत आहे लाभ. टप्पावाढ अनुदानाचा बावन्न हजार शिक्षकांना फायदा झालेला असून शिक्षकांच्या लढ्याला यश आलेले आहे. चौदाशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी सरकार नवीन आरोग्य योजना आणण्याच्या तयारीमध्ये असून संभाव्य अंमलबजावणीची तारीख आणि भविष्याची दिशा. जातवैधता प्रमाणपत्र सादर करण्यास सहा महिन्यांची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. S E B C O B C प्रवर्गामधील विद्यार्थ्यांना मिळाला मोठा दिलासा. मुळा नदीचा साठा हा पंचवीस पॉईंट पाच टी एम सीवरती स्थिर असून पाच हजार क्युसेकने विसर्ग हा सुरूच आहे. पाणी जायकवाडीच्या दिशेने. पडताळणी प्रस्ताव देण्यासाठी गर्दी झालेली असून जात पडताळणी समितीच्या कार्यालयातील स्थिती तासनतास होतोय खोळंबा. निळवंडेच्या पाण्याने चितळीचे शुद्धीकरण. विखे कुटुंबियाच्या प्रयत्नांमधून पाणी पोहोचल्याने नागरिकांमध्ये समाधान व्यक्त. रशियन तेलामुळे तब्बल सतरा अब्ज डॉलरची बचत झालेली असून ऊर्जा सुरक्षेसाठी संपूर्ण आयात थांबवणे अवघड झाले. कोल्हापुरामध्ये ऐन सणात पाणीपुरवठ्याचा बोजवारा. दुरुस्त केलेला पंप पुन्हा बिघडला. पाचव्या दिवशी सुद्धा अपुरा व कमी दाबाने पुरवठा झाला. मराठा वादळ मुंबईच्या दिशेने निघालेले असून आरपारची लढाई ही डोक्याने जिंकायची. मनोज जरांगे पाटील म्हणाले, आझाद मैदानावरील आंदोलनाला मुंबई पोलिसांची केवळ एक दिवसासाठी सशर्त परवानगी मिळालेली आहे. पाच हजार आंदोलकांनाच प्रवेश मिळालेला असून जरांगेंनीही दिली शांततेची हमी. शिष्टमंडळ भेटीचा निर्णय अद्याप सुद्धा नाही. सीसीआयच्या कापूस खरेदीसाठी एक सप्टेंबरपासून नोंदणीला सुरुवात होणार आहे. कपास किसान ॲप्लिकेशनचा वापर हा तीस सप्टेंबरपर्यंत मुदत असणार आहे. तेल्हारा तालुक्यामध्ये तेवीस गावांमध्ये एक गाव एक गणपती उपक्रम. शहरामध्ये पंचवीस तर ग्रामीण भागामध्ये पासष्ट सार्वजनिक मंडळे उत्साहामध्ये प्रतिष्ठापना. सोयाबीनवरती येलो मोझॅकचा प्रादुर्भाव दिसत असून बोरगाव मंजू परिसरामध्ये शेतकरी आता धास्तावलेले. नागपूर गोंदिया महामार्गाला मंजुरी मिळालेली असून नागपूर ते गोंदिया अंतर हे पंधरा किलोमीटरने कमी होऊन सव्वा तासामध्ये आता पोहोचता येणार आहे. सव्वीस उड्डाणपूल, प्राण्यांसाठी आठ अंडरपास असणार आहे. पंधरा मोठे व त्रेसष्ट लहान पूल, एकाहत्तर कालवा क्रॉसिंग असणार आहे. आठ ठिकाणी इंटरचेंज. सोयाबीन पिकावरती कीड रोगांचा वाढता प्रादुर्भाव, शेतकऱ्यांची आता चिंता वाढलेली असून फवारणीचा खर्च सुद्धा अधिक वाढणार आहे. पश्चिम विदर्भामध्ये अतिवृष्टीचा सहा लाख हेक्टरला फटका बसलेला असून कृषी विभागाचा अहवाल ऑगस्ट महिन्यामध्ये अतिवृष्टीने पिकांचे सर्वाधिक नुकसान झाले. नागपूर जिल्ह्यामध्ये थकीत बिलांसाठी कंत्राटदारांनी मागितली भीक, जमा झालेले दोन हजार एकशे चाळीस रुपये मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये जमा करणार.
नाफेडचा कांदा सप्टेंबरमध्ये बाजारात दाखल होणार, भाव गडगडणार, शेतकऱ्यांना मिळाला भाव कमी. नाफेड एन सी सी एफचे उद्दिष्ट पूर्णत्वाकडे. तब्बल वीस लाख नोकऱ्या ह्या धोक्यामध्ये असून ट्रम्प टॅरिफचा भारताला हा जबर फटका बसणार आहे. कर्ज परतफेडीसाठी एक वर्षांची मुदतवाढ देण्यात आलेली असून व्याजावरती सबसिडी, कॉपीराईट कर दरामध्ये कपातीची उद्योग संघटनांची मागणी. भारतातील खासगी क्षेत्रातील गुंतवणुकीला ब्रेक लागण्याची भीती असून रशियन कच्चे तेल विकत घेण्यावरून मागे हटण्यास भारताचा नकार. लेक म्हणाली, पप्पा काळजी घ्या आणि कुटुंबियांना अश्रू झाले अनावरती. मुलाने घातली कवड्याची माळ. शेगावातील स्वागतानंतर रात्री अहिल्यानगरकडे रवाना. कुंभमेळ्याच्या वाटेवरती प्रवास होणार सुकर. आठशे कोटींमधून कोणत्या सुविधा मिळणार ते सविस्तर माहिती तुम्ही इथे जाणून घेऊ शकता. जम्मू काश्मीरमध्ये पावसाचा हाहाकार. वैष्णोदेवी मार्गावरील भूस्खलन घटनेमधील मृतांची संख्या ही एक्केचाळीस वरती आली. जम्मू उधमपूरमध्ये एकशे पंधरा वर्षातील रेकॉर्ड झाले ब्रेक. शाळामध्येच होणार विद्यार्थ्यांचे आधार बायोमेट्रिक अपडेट. सतरा कोटी आधार क्रमांक अजूनही प्रलंबित असून पालकांचा वेळ व श्रम तास वाचणार. भंडारज बुद्रुक परिसरामध्ये मुसळधार पावसाने पिकांच्या अतोनात नुकसान झालेले आहे, त्यामुळे शेतकरी झाले हवालदिल. संत्रा प्रक्रिया केंद्राची घोषणा करण्यात आलेली असून अंमलबजावणी शून्य आहे. अडीच वर्षांपूर्वी झाली होती अर्थसंकल्पामध्ये घोषणा. सरकी ढेप आणि नारळांनी गाठला उच्चांक. खाद्यतेलामध्ये कापसाच्या दरात सुद्धा चढउतार झाली. सोने चांदीमध्ये पुन्हा तेजी आलेली असून सर्वसामान्यांचे बजेट कोलमडले. मृदुंग टाळ आनंदनार भजनी मंडळांना मिळणार पंचवीस हजार रुपये. नोंदणीकृत व प्रमाणित भजनी मंडळांना पाच कोटी रुपयांचे अनुदान दिले जाणार. मेहकर जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करा, आमदार खरात यांची मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आली मागणी. शेतकऱ्यांना हेक्टरी साठ हजार रुपयांची मदत द्या, कारण वाशिम जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी तसेच संततधार पावसामुळे पिकांचे अतोनात नुकसान झालेले होते. जमीनही खरडून गेलेले आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठा आर्थिक पेच निर्माण झालेला आहे. अशा बिकट संकटामध्ये शेतकऱ्यांना आर्थिक आधार म्हणून शासनाने सरसकट हेक्टरी साठ हजार रुपयांची मदत जाहीर करावी, अशा प्रकारची मागणी शेतकरी वर्गामधून केली जात आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये पावसाच्या विलंबाने पेरा घटलेला असून मात्र आता अतिवृष्टीने पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. हुमनेळीचा कहर आसोली खुर्द विठोली परिसरामध्ये सोयाबीनचे नुकसान झालेले असून शेतकरी हवालदिल झाले. नुकसानग्रस्त भागांमध्ये पंचनामा करून तात्काळ मदत देण्याची केली जाते मागणी. मांडवड परिसरामध्ये रानडुकरांचा उच्छाद, पिकांची नासाडी करण्यात आलेली असून भरपाई देण्याची केली जाते मागणी. मघा नक्षत्रामध्ये सोलापूर जिल्ह्यात एकतीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली. अक्कलकोट तालुक्यामध्ये सर्वाधिक साठ तर करमाळ्यामध्ये अवघा पंधरा मिलीमीटर पाऊस.
I D F C बँकेच्या सी डी एम एममध्ये साडेसहा हजारांच्या बनावट नोटा, खाते गोठवत गुन्हा दाखल करण्यात आला. अहिल्यानगर पोलिसांनी महिनाभरापूर्वी उघडकीस आणले होते मोठे रॅकेट. फेरीवाल्यांसाठी मोठी घोषणा, आता पन्नास हजार रुपयांपर्यंत मिळणार कर्ज. पी एम स्वनिधी योजनेला तीस मार्च दोन हजार तीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आली. एक पॉईंट पंधरा कोटी फेरीवाल्यांना मिळणार लाभ. शिधापत्रिकाधारकांची ई के वाय सी तातडीने पूर्ण करण्यासाठी मोहीम राबवण्यात येत आहे. करमाळा तालुक्यातील तीस गावांमध्ये आज कॅम्प स्थापन. सहाशे साठ बसेसला बसवले जी पी एस, मात्र ॲप्लिकेशन कधी सुरू होणार? सोलापूर विभाग पंधरा नंतर पंचवीस ऑगस्ट सुद्धा निघून गेला, आता सुरू होणार तरी कधी? योजना हे लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवा, संतोष दानवे म्हणाले. जाफराबाद येथे प्रधानमंत्री घरकुल योजनेतील पात्र लाभार्थ्यांना धनादेशाचे वाटप करण्यात आले. भोकरदनमध्ये गेल्या वर्षी दोनशे पंचावन्न कोटी रुपयांचा कापूस खरेदी करण्यात आला. यंदा शेतकऱ्यांनी नोंदणी न केल्यास कापसाला हमीभाव मिळणार नाही. अप्पर दुधना प्रकल्प ओव्हरफ्लो झालेला असून पाणी पुरवठ्याचा प्रश्न मिटलेला आहे. जालना व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला अनेक गावातील नागरिकांना मिळाला दिलासा. एक हजार आठशे ग्राहकांचा वीज पुरवठा खंडित झालेला असून दोन हजार ग्राहकांनी भरले दीड कोटींचे वीज बिल. येरवड येथे मुगाच्या राशीची लगबग सुरू झालेली असून यंदा उतार्यामध्ये मोठी घट झालेली आहे. तीस ते चाळीस किलोचा उतारा, पावसाची उघडझाप सुरू. गणपती बाप्पा बळीराजाच्या मदतीसाठी सरकारला सद्बुद्धी दे, आमदार कैलास पाटील यांनी घातले साकडे. पालम परिसरामध्ये ढगाळ वातावरणाचा पिकांवरती होतोय परिणाम. वाढत्या खर्चामुळे शेतकऱ्यांमध्ये आता चिंता व्यक्त केली जाते. सोयाबीनवरती अळीचा हल्ला झाला. सीसीआयच्या कापूस खरेदीसाठी एक सप्टेंबरपासून नोंदणीला सुरुवात होणार आहे. नोंदणीसाठी प्रथमच कपास किसान ॲप्लिकेशनचा वापर करण्यात येणार आहे. तीस सप्टेंबरपर्यंत डेडलाईन असणार. दर्यापूर तालुक्यातील चौऱ्याहत्तर गावांमध्ये उभारणार स्वयंचलित हवामान केंद्र. सलग कमी उत्पादकता पीक विम्याच्या मुळावरती पीक कापणी प्रयोगाच्या आधारे यंदा मिळणार विम्याचा परतावा. खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांनी फुलवले स्वप्नांचे हिरवे शिवार, धान पिकांसह तीळ आणि तुरीची केली लागवड. महिला बचत गटाच्या नावाखाली बँकेमधून परस्पर लाटले कर्ज. भंडारा जिल्ह्यामध्ये बत्तीस लाख रुपयांचा घोटाळा उघडकीस आलेला असून तीन महिलांविरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. नियमित कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना हेक्टरी एक लाख रुपयांची मदत देण्यात यावी, शेतकऱ्यांची मागणी. सहा हजार तीनशे अठ्ठ्याण्णव जणांची नोंदणी, दोन हजार सातशे शेतकऱ्यांनाच मिळाला लाभ. गोंडपीर तालुक्यातील हजारो शेतकरी बोनसच्या प्रतीक्षेमध्ये. विरोधानंतरही बल्लारपूर तालुक्यामध्ये लागले साडेसहा हजार स्मार्ट मीटर, काही जण समाधानी. महावितरणकडून स्मार्ट वीज मीटरसाठी जनजागृती. ई पीक पाहणी सर्व्हर डाऊनमुळे वाढल्या अडचणी, आतापर्यंत अठरा टक्केच नोंदणी, दुर्गम भागामध्ये वाढली नेटवर्कची समस्या. उमरखेड परिसरामध्ये पूरबाधित शेतकऱ्यांना हेक्टरी एक लाख रुपयांची नुकसान भरपाई द्या, साहेबराव कांबळे. उसाचेही तातडीने सर्वेक्षण करा.
पारंपरिक शेतीला रामराम, शिराड्यामध्ये शेतकऱ्यांचा नगदी पिकांकडे वाढला ओढा. रावेरामध्ये भांड्यांसाठी महिलांचा एल्गार, बोलावून सुद्धा योजनेचा लाभ मिळाला नसल्याने संताप व्यक्त, तहसील कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा.